नमस्कार मंडळी, मागच्या भागामध्ये आपण संत ज्ञानेश्वरांचा पहिला चमत्कार म्हणजे रेड्याच्या तोंडून त्यांनी वेद वधवले हा बघितला होता आणि पैठणच्या धर्मसभेनी त्यांना सर्व धर्मसभा त्यांच्यासमोर नतमस्तक झाली. त्यावेळी ज्ञानेश्वर सर्व ब्राह्मणांना म्हणाले की आपण वेदरूप भूदेव आहात, तुमच्या दर्शनाने जडमुडांना मोक्ष मिळतो. माझ्या हातून जे घडलं ते सामर्थ्य म्हणजे तुमच्या चरणांचा महिमा आहे. केवढी विनम्रता! आणि म्हणून ज्ञानेश्वरांना ज्ञानेश्वर माऊली म्हटलं गेलं. आता बघा, शुद्धीपत्र मिळालं, पण आता मात्र या चारही भावंडांना खरंच मौंज, गृहस्थाश्रम अशा प्रकारच्या कुठल्याही ज्या रीती होत्या, रूढी होत्या त्याच्यामध्ये अडकण्याची इच्छा नव्हती. ते तेव्हाच योग संपन्न आणि विरक्त असे संन्यासी बनून गेले होते. आणि चालत चालत मग ती भावंड पुढे वाटचाल करू लागली आणि त्यानंतर ते नेवाशाकडे वळले. आता ही वाटचाल करताना तो रेडा मात्र ज्ञानेश्वरांच्या मागे मागेच जाऊ लागला. करत असताना नेवाशाला ज्यावेळी या यांनी प्रवेश केला, हळूहळू या चारही भावंडांची कीर्ती, लहान वयातली मुलं अस्खलितपणे वेदातल्या ऋचा म्हणतात, तर ती प्रसिद्ध झालीच होती. मुखानी सगळीकडे मौखिक त्यांची प्रसिद्धी झाली होती. तर नेवाशाच्या लोकांना माहीतच होतं की ही महात्मी आहेत, लहान वयातली मुलं म्हणजे. तर यांनी जेव्हा प्रवेश केला तर वेशीवरती एक शवयात्रा चालली होती. त्या शवयात्रेच्या पुढे एक मध्ये एक स्त्री होती, ती जाऊन त्या भावंडांमध्ये ज्ञानेश्वरांच्या पाया पडली. तर त्या ज्ञानेश्वरांनी तिला आशीर्वाद दिला, सौभाग्यवती भव. तर ती एकदम चकित झाली, हे कसं शक्य आहे महाराज? का हे शव माझ्या पतीचंच आहे. तर ज्ञानेश्वर क्षणभर थांबले. त्यांनी तिरडी घेऊन जाणाऱ्याला थांबवलं, सांगितलं की थांबा, ते शव खाली काढा, मला बघू द्या. आणि बघितल्यानंतर त्यांनी त्या शवाला ज्या तिरडीला दोऱ्या बांधलेल्या असतात शव नेताना, तर ते काढायला सांगितलं आणि त्या शवाच्या मस्तकावर हात टेकला आणि डोळे मिटले. थोड्या वेळामध्ये त्या देहामध्ये चैतन्य आलं आणि ती व्यक्ती उठून बसली. उठून बसल्यानंतर त्या व्यक्तीला भान आलं आणि त्याला आपल्यासमोर एक लहान मुलगा दिसला आणि काय झालंय ते त्या व्यक्तीला अवतीभोवतीच्या लोकांनी सांगितलं, चमत्कार चमत्कार म्हणून. तर त्या व्यक्तीनी ज्ञानेश्वरांच्या पायावर डोकं टेकलं.
त्यानंतर ज्ञानेश्वरांनी त्यांना सच्चिदानंद बाबा असं नाव दिलं आणि ज्ञानेश्वरांनी त्या नेवाशाच्या मंदिरामध्ये एक खांब आहे, जो अजूनही खांब आहे, त्या स्मरण म्हणून त्या खांबावर लिहिलेलं आहे की याच त्याच ठिकाणी बसून ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी सांगितली. ती ज्ञानेश्वरी लेखनाचं जे काम आहे, अशी अलौकिक ज्ञानेश्वरी लिखाणाचं काम या सच्चिदानंद बाबांनी केलं. आता ज्ञानेश्वरीचं सामर्थ्य आणि उंची इतकी अलौकिक आहे की श्रीमद भगवद्गीता ही संस्कृतमधली सर्वसामान्य लोकांना कळण्यापलीकडची आहे. मग तो जो योग भगवान परमेश्वरांनी भगवान श्रीकृष्णांनी सांगितलंय अर्जुनाला, पार्थायाम प्रतिबोधिता भगवता नारायणेन स्वयं व्यासेनाम कथिता पुराण मुनीना मध्ये महाभारत, महाभारताच्या दरम्यान ती सांगितली आहे, तर ती सर्वसामान्य लोकांना कळावा त्याच्यातला योग म्हणून मग ही ज्ञानेश्वरी समर्थ रामदास स्वामींनी लिहून काढली. ते सांगत असत आणि लिखाणाचं काम सच्चिदानंद बाबा करत असत आणि मग सर्वसामान्यापर्यंत तो संस्कृत ग्रंथ पोचला, मराठीतून पोचली. आता वेद बोलणाऱ्या रेड्याची समाधी आळेगावी आहे. आळंदीला ही चारही भावंड त्यानंतर परतली. त्यांच्या यौगिक सामर्थ्यांची कीर्ती सर्वदूर पसरली. आळंदीकरांनी मनोभावे यांना वंदन केलं, शरणागती पत्करली आणि या कीर्तीमुळे योगेश्वर चांगदेव, ज्यांनी चौदाशे वर्ष आयुष्य जगलं होतं, असं म्हणतात की चौदा वेळा यमाला त्यांनी परत पाठवलं होतं, तर त्यांनी या चांगदेवांना मृत माणसाला संजीवनी देण्याचं त्यांना देखील सामर्थ्य होतं. तर त्यांना असं वाटलं की त्यांना पराकोटीचा गर्व होता स्वतःच्या सामर्थ्याचा, तर त्यांना असं वाटलं आपण ज्ञानेश्वरांना पत्र लिहावं, संतच ते सुद्धा. तर त्यांनी शिष्याला बोलवलं आणि लिहिलं की चल लिही, ज्ञानेश्वरांना आपण पत्र पाठवू. तर काय पत्र पाठवावं, तर तीर्थरूप लिहावं का, पत्राची सुरुवात कशी करावी, तीर्थरूप लिहावं, तो मुलगा किती लहान आहे वयाच्या, पंधराव्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली होती त्यांनी. बरं, तीर्थरूप नाही लिहिलं तर मग चिरंजीव लिहावं का आपण, त्याचं यौगिक सामर्थ्य तर आपल्या तोडीस तोड केवढं मोठं आहे, चिरंजीव कसं लिहावं आणि लिहावं काय आतमध्ये मायना, तर काही न लिहिता कोरं पत्र बंद कर सांगितलं आणि सांगितलं शिष्याला, जा आम्हाला जे म्हणायचंय ते त्याला न लिहिता कळेल, तू नेऊन ज्ञानेश्वरांना दे. आता हे पत्र ज्ञानेश्वरापर्यंत आलं, शिष्य घेऊन आले पत्र, ज्ञानदेवांना पत्र दिले चांगदेव बाबांनी, नाथ नाथांनी, तर ते पत्र घेतलं ज्ञानेश्वरांनी, बघतो तर काय आत पूर्ण कोरं. तर मुक्ताईनी म्हटलं की अरे हा हा कोराच आहे दादा चांगदेव. आणि ना त्या पत्राचं उत्तर ज्ञानेश्वरांनी पासष्ट ओव्यांमध्ये चांगदेवांना त्याच कोऱ्या पानावर लिहून परत पाठवलं. त्याला चांगदेव पासष्टी असं म्हणतात, जी आजही उपलब्ध आहे ओवीबद्ध अशी. तर आणि शिष्याकरवी परत नमस्कार पाठवला. आता हे चांगदेवांनी पासष्टी वाचले, ते खूप प्रभावित झाले. त्यांना असं वाटलं की मला या मुलाला भेटलंच पाहिजे, या महान व्यक्तीला मला भेटलंच पाहिजे. आणि चांगदेवांनी गर्व गर्व होता चांगदेवांना स्वतःच्या सामर्थ्याबद्दल, यौगिक सामर्थ्याबद्दल. त्यांनी वाघा वाघावर ते स्वार झाले, हातामध्ये त्यांनी साप घेतला त्या वाघाला पुढे न्यायला, आणि वाजत गाजत आपले शिष्यगणांसोबत ते आळंदीला आले. सकाळी सकाळी आळंदीला ते जेव्हा आले तेव्हा ही चारही भावंड सकाळी ऊन खात भिंतीवर बसली होती. आणि यांना कळलं, दुरून तो आवाज डमरूंचा वगैरे असा आला की चांगदेव प्रवेश करत आहेत. तर निवृत्तीनाथाला ज्ञानदेव म्हणाले, पहिले मुक्ताई म्हणाली, दादा तुझ्या भेटीला आले बघ चांगदेव. तर ज्ञानेश्वर म्हणाले निवृत्तीला, दादा चांगदेव स्वतः एवढे महान व्यक्ती आपल्याला भेटायला येत आहे, तर आपण त्यांना भेटायला सामोरं गेलं पाहिजे नाही का? असं म्हटल्यानंतर निवृत्तीनाथ हसले, म्हणाले की तू काय तुझी इच्छा आहे? म्हणा काय नाही, आपण या भिंतीलाच नेऊया सामोरं चांगदेवांना भेटायला जायला, चौघही एकदम जाऊ. आणि स्वतःच्या योग सामर्थ्यानी ती निर्जीव अणुरेणूंनी भरलेली जी भिंत आहे ती सरकत सरकत अचानक चांगदेवांच्या समोर गेली, भिंत चालवली आणि चांगदेव अवाक होऊन बघत राहिले. त्यांना सामोरं चारही बालक खाली उतरले भिंतीवरून आणि त्यांनी चांगदेवांना नमस्कार केला. चांगदेवांचं गर्व त्या क्षणी गळाला आणि अहंकार गळाल्यानंतर ज्ञानेश्वरांच्या अद्भुत व्यक्तिमत्वापुढे ते लीन झाले. आता ज्ञानेश्वरांनी जवळजवळ वयाचे एकवीस वर्षापर्यंत काम केलं, लिखाण केलं, ती भावार्थ दीपिका त्यांची प्रसिद्ध झाली. आणि त्यानंतर ज्ञानेश्वरांना एक दिवस असं वाटलं की आपलं आता अवतार कार्य संपलेलं आहे. त्यांनी निवृत्तीनाथांना म्हटलं की मला परवानगी द्यावी, मला संजीवनी समाधी घ्यायची आहे. मुक्ताई रडायला लागली, पण ज्ञानेश्वर अटल होते की संजीवन समाधीचा अर्थ काय, तर जिवंतपणी समाधी योग सामर्थ्याने स्वतःचं आत्मा हा मस्तकामध्ये आणून समाधीस्थ व्हावं असं म्हटलं जातं. तर त्यांनी त्यासाठी जागा निश्चित केली आणि संजीवनी समाधी घेताना एक विवर होतं, त्या विवराच्या ठिकाणी त्या दिवशी ते ज्या दिवशी समाधी घेतात शुचिर्भूत झाले. त्यांनी एक आपली जी ज्ञानेश्वरीची प्रत होती ती घेतली आणि त्या त्या समाधी स्थळाकडे चालायला सुरुवात केली. तर त्यांचा एक हात निवृत्तीने पकडला, दुसरा हात प्रत्यक्ष विठ्ठलाने परमेश्वराने पकडला असं म्हणतात. आणि त्या विशिष्ट अशा शिळेवर ते जाऊन बसले आणि परमेश्वराचा नामाचा गजर करत करत त्या विवरावरती शिळा लावण्यात आली आणि ज्ञानेश्वरांची समाधी घेऊन झाली. त्यानंतर इतर भावंडांना सुद्धा एकेकानी, मुक्ताईनी कुठे तिचा तिची समाधी अज्ञात राहिली, पण सोपानदेव आणि निवृत्ती या दोघांनीही काही कालावधीनंतर समाधी घेतली आणि त्यांच्या पुरावे आहेत अजूनही त्याबद्दलचे. पण त्यानंतर अडीचशे वर्षानंतर संत एकनाथांच्या स्वप्नामध्ये आले ज्ञानेश्वर महाराज आणि म्हणाले की त्या अजान वृक्षाची मुळं माझ्या खो माझ्या गळ्यापर्यंत आलेली आहेत, तर तू तिथे ये आणि मला सोडव त्याच्यातनं. आणि ती जी ज्ञानेश्वरी आहे त्याच्यामध्ये काही चुका झाल्या असतील तर त्या तू बाजूला कर आणि शुद्ध कर, ती प्रत जी आहे ती शुद्ध स्वरूपात कर. आता एकनाथांना इतक्या काळाच्या ओघात अडीचशे वर्षाच्या कालावधीमध्ये नदीचं पात्र सुद्धा, इंद्रायणी नदीचं पात्र सुद्धा बदललं होतं आणि ज्ञानेश्वरांची समाधी ही दुसऱ्याच कालाच्या अवधीमध्ये लोकांना विसर पडला होता की ती समाधी जागा कोणती आहे. तर असं सांगण्यात आलं, मंदिराच्या समोरचा जो नंदी आहे त्या नंदीच्या पाठीवर हात ठेव, तुला बरोबर दिसेल की माझी समाधी कोणत्या ठिकाणी आहे. आणि एकनाथ महाराज चालत चालत त्या समाधी पर्यंत गेले. पुढे ती समाधी काढ हे करण्यात आली, उघडण्यात आली. तिथून अ काही याच्याबद्दल असे दोन विचार आहेत की त्यांनी ती सूक्ष्म रूपाने ती समाधीतला ती जी मुळं आहे ती अजान वृक्षाची बाजूला केली. काही ठिकाणी असं म्हटलं जातं की ती उघडून करण्यात आली, म्हणजे ती गावामधली दंतकथा अशी आहे की ती मुळी खरोखर वाढली होती आणि ती काढून टाकण्यात आली. आणि त्यानंतर मग ती जी ज्ञानेश्वरीची प्रत होती त्याच्यामध्ये ज्या अशुद्ध लिखाणा होत्या, अशुद्धी होत्या, त्या एकनाथ महाराजांनी बाजूला केल्या असं म्हटलं जातं. म्हणजे ज्ञानेश्वर माऊली जिने वारकरी पंथ सुरू केला, जिने योग सामर्थ्याने किती कित्येक चमत्कार दाखवले, ती ज्ञानेश्वर माऊली ही किती तिला मृत्यू नाही, ती अमर आहे. तिची जिथे समाधी आहे त्या ठिकाणी अजूनही लीन होण्याकरता लोक जातात. आळंदीच्या लोक भक्तिभावानी, माझे वडील असं सांगत की आळंदीला ती भिंत अजूनही ठेवली आहे बरं का.
असं म्हटलं जातं, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती. संत ज्ञानेश्वर म्हणजे ज्ञानाचा सूर्य आणि भक्तीचा चंद्र. त्यांची इच्छाच मुळी जगाचा उद्धार करण्याची. अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोके. ही यांची प्रतिज्ञा वाचून मन कसं भरून येतं. बाल्य, शैशव, तारुण्य सुलभ भावना काहीही परिपूर्ण न जगता देखील अवघ्या एकवीसव्या वर्षी संजीवन समाधी घेतलेल्या या महायोग्याचे पवित्र अंतःकरण त्यांनी रचलेल्या पसायदानातून ऐकणाऱ्यांच्याही मनाला भारून नेतं. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रतिवाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछिल तो ते लाभो प्राणी जात. संत ज्ञानेश्वरांच्या या प्रार्थनेतून पसायदानातल्या या काही ओळी आहेत, त्यातून एकाच वेळी ते किती महान विचार मांडतात आणि जगाच्या उद्धाराचा त्यांच्या भावना प्रगट करतात. सर्व प्राणी मात्रांना ते आशीर्वाद देतात. सर्व जगाला भक्ती मार्गाबरोबर आदर्श विचारांचा मानदंड लोकांपुढे ठेवणाऱ्या या योग्याला शतशः प्रणाम. पुन्हा भेटूया असाच एका दुसऱ्या संतांची काहीतरी माहिती घेऊन, आणि तोपर्यंत आज्ञा असावी.